लाईफ कृषी Kolhapur अंतर्गत मी निलेश मांजरे आपलं हार्दिक स्वागत करतो. आज मी घेऊन आलेलो आहे प्लॉट हरभऱ्याचा. आपण ज्या शेतात उभे आहे त्या तो प्लॉट हरभऱ्याचा आहे आणि माझ्यासोबत शेतकरी आहे. आपण शेतकऱ्यांना सविस्तर ह्या हरभऱ्यावर कशा पद्धतीचं ट्रीटमेंट केलं ते विचारपूस करू आणि शेतकऱ्याचं. तर शेतकरी मित्रांनो, माझ्यासोबत शेतकरी आहे, आपण शेतकऱ्यांना विचारू की त्यांनी Green Life Krushitech Kolhapur अंतर्गत कशा पद्धतीचं ट्रीटमेंट केलं आणि त्यांचं म्हणणं काय आहे.
काय म्हणत
दादा नमस्कार.
राम राम.
दादा, तुमचा अगोदर परिचय द्या पूर्ण.
प्रवीण हनुमंत चौधरी, राहणार तळवेल, तालुका चांदूरबाजार, जिल्हा अमरावती.
आता हे पूर्ण आपलं शेत, आपण जिथं उभं हे आपलं शेत आहे नाही का?
हो,
आपल्याकडे पूर्ण चण्याचं क्षेत्रफळ किती आहे?
पूर्ण बेचाळीस एकर,
आता मला सांगा, बेचाळीस एकर तुमच्याकडे चणा आहे. तुम्ही Green Life Krushitech Kolhapur अंतर्गत अगोदर किती एकरावर वापरलं?
दहा एकर.
त्या दहा एकरावर काय कसं काय केलं म्हणजे?
औषधही ड्रिंक जे आपण लावतो कल्चर म्हणून, ते हा वीज प्रक्रिया त्याचीच केली आणि फवारे त्याच्याच मारला पहिला पहिल
हां, आपण बीज प्रक्रिया केली. आता आपण ज्या प्लॉटमध्ये ह्या प्लॉटवर किती फवार झाले?
दोन.
याला बीज प्रक्रिया केली आणि दोन फवारण्या झाल्या.
हो, दोन फवारण्या झाल्या.
काही रासायनिक खत वगैरे टाकलं का?
नाही,
आणि मला सांगा, जो याच्यामध्ये प्रादुर्भाव असतो तो असतो मररोगाचा.
हो,
तुम्ही आपलं ग्रीन सॉईल प्लस लावलं होतं, त्याच्यावर काय मररोग वगैरेचा काही साईड इफेक्ट आहे का?
मर रोग नाही आहे. नाही नाही नाही, दिसतेच नाही, त्यात आहेच नाही.
हां, आता मला सांगा, तुम्ही याच्यावर वापरल्यानंतर तुमचं म्हणणं काय आहे?
मी पहिले दहा एकरावर घेतलं.
हां हां
दहा एकरावर घेतल्यानंतर मी अभय साहेबाला फोन केला, तर मला बा पूर्णच औषध द्या मारायला.
हां हां
तर मग पूर्ण शेतात मी दुसरा फवारा मारला.
म्हणजे दुसरी फवारणी तुम्ही बेचाळीस एकरावर पूर्ण घेतली आहे.
पूर्ण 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 पूर्ण.
काय वाटतं आता ह्या प्लॉटवर बघून, म्हणजे तुम्हाला काय डेव्हलपमेंट कशा पद्धतीने वाटते? कारण का तुम्ही आता जवळपास तुमच्याकडे एकशे तीस एकर शेतकरी तुम्ही का शेती बघता, एकशे तीस एकरावर बेचाळीस एकरावर गेले.
हो हो हो.
आता बेचाळीस एकरावर केल्यानंतर आता रिझल्ट काय म्हणतो त्या बेचाळीस एकराचा?
रिझल्ट पद्धतशीर बिलकुल असंच आहे.
अशाच आहे.
हो,
म्हणजे आजूबाजूने जे प्लॉट आहे तुमची तुलना जर केली तर काय वाटते?
नाही त्याच्यापेक्षा चांगलेच आहे.
तर हे विषय प्लॉट आहे, म्हणजे तुम्ही आनंदात आहात.
हो बिलकुल.
आता पुढची फवारणी यावर कधी घेणार आहे?
तीस तारखेच्या तेवढ्या.
तीस तारखे तेवढ्यात मी तिसरी फवारणी घ्यायला, तिसरी म्हणजे फुलोराची फवारणी आपण घेणार.
हो, तिसरी फवारणी. हो.
तर शेतकरी मित्रांनो, आपण बघू शकता मी ज्या प्लॉटमध्ये आलो, शेतकऱ्यांनी सांगितलं आहे अगोदर दहा एकरापासून सुरुवात केली होती. अगोदर ग्रीन सॉईल प्लस लावलं. ग्रीन सॉईल प्लस लावल्यानंतर त्याच्यावर पेरणी केली. पेरणी केल्यानंतर पहिली फवारणी आणि दुसरी फवारणी केली. ह्या एका फवारणीचा रिझल्ट बघून बेचाळीस एकरावर टोटल दुसरी फवारणी Green Life Krushitech Kolhapur अंतर्गत केली. कारण का हे जी दुसरी फवारणी घेतली असेल याचं कारण एकच आहे का जो बत्तीस एकर केमिकल होता किंवा जे ते कॉमन आपलं ट्रीटमेंट करत होते त्या ट्रीटमेंटमध्ये आणि ह्या दहा एकरामध्ये जो फरक त्यांना आढळला त्या तो फरक बघितल्यानंतर त्यांनी पूर्ण क्षेत्रफळावर Green Life Krushitech Kolhapur अंतर्गत ट्रीटमेंट घेतलेला आहे. प्लॉट तुम्ही बघू शकता, एक सारखा प्लॉट बसलेला आहे, कुठेही मररोग नाही आहे, चांगलं फुटव्यामध्ये आणि फुलोरावर सध्या स्टार्ट झालेला आहे. जे तिसरी फवारणी आहे, ही तिसरी फवारणी इथून तीस तारखेनंतर ही आपली होणार आहे. याचबद्दलची माहिती घेण्यासाठी आपण प्लॉटवर आलेलो होतो. प्लॉट खूप छान आहे, तुम्ही बघू शकता. आणि त्याच पद्धतीनं आता बघू आपण पुढे तिसरी फवारणी, चौथी फवारणी झाल्यानंतर शेतकऱ्याचा जो काही रिझल्ट वगैरे येईल तो सुद्धा आपण मोबाईलमध्ये कॅप्चर करू आणि तुमच्यासाठी आणणार आहोत. धन्यवाद.